नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. मेहकर विधानसभा मतदारसंघाचा मी तीन वेळेला लोकप्रतिनिधी होतो आणि राज्यमंत्री होतो. परंतु आज थोडंसं मन व्याकुळ होतं आहे, मनाला बरं नाही वाटत की राजकारणापायी मेहकर शहरामध्ये थोडा गोंधळ निर्माण झाला आणि ही बाब बरोबर नाही. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असावं आणि जनतेने यामध्ये कोणत्या प्रकारचा भाग न घेता राजकारण राजकारण होऊ द्यावं. परंतु राजकारणामध्ये एक निवडून येणार, एक पडणार, याचा पर्यावसन कर्फ्यू लागणं, जाळपोळ होणं, मारामारी करणं हे काही बरोबर नाही. मी तमाम मेहकरवासियांना, मेहकर मतदारसंघातील जनतेला हार्दिक विनंती करतो की या प्रकारे आपण मेहकर शहरामध्ये अराजकता माजू नये. मेहकरचं नाव महाराष्ट्रात खूप मोठं आहे आणि याला कोणीही गालबोट लावू नये, ही माझी हार्दिक विनंती आहे. पोलीस यंत्रणेला धन्यवाद देतो, त्यांनी वेळेतच दक्षता घेतली आणि यामध्ये लक्ष घातलं. अनेक पुढाऱ्यांनी यामध्ये लक्ष घातलेलं आहे, परंतु खराब करायला फार थोडे लोक लागतात, चांगलं करायला खूप लोक लागतात. तरी मेहकरमध्ये अशी परिस्थिती जास्त वेळ राहू नये हीच अपेक्षा. धन्यवाद.